पाहूया ते विस्तृत बातम्या. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले. गावोगावी प्रचारसभा, कोपरा बैठकांचा धडाका सुरू आहे. समाज माध्यमावरूनही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आणि आश्वासनांची बरसात सुरू आहे. अनेक ठिकाणी नव्या चेहऱ्यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली असली तरी प्रचारात मांडल्या जाणाऱ्या समस्या मात्र वर्षानुवर्ष त्याच त्या आहेत. रस्त्यांची दुरवस्था, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वीज पुरवठ्याची अनियमितता, आरोग्य केंद्राची अपुरी सुविधा, शाळातील शिक्षकांची कमतरता, शेतीसाठी पाणी आणि चाऱ्याचा प्रश्न हे मुद्दे पुन्हा एकदा प्रचाराच्या केंद्रस्थानी आले आहेत. मागील निवडणुकातही याच समस्या मांडल्या गेल्या होत्या, मात्र प्रत्यक्षात फारसा बदल झालेला दिसत नाही, अशा भावना नागरिकांमध्ये आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मतदार फक्त शब्दावर नाही तर कामाची खात्री देणाऱ्यालाच पसंती देतील का, हा मूळ प्रश्न आहे. या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, RPI तसेच इतर पक्षाचे उमेदवार एकमेकासमोर ठाकले आहेत. परंतु खरा सामना भाजप विरुद्ध सर्व असाच आहे. मतदानाची तारीख जसजशी जवळ येईल तसतशी निवडणुकीत रंगत वाढताना दिसत आहे. आरोप प्रत्यारोपाच्या जोरदार फैरी सुरू झाल्यात. यंदाच्या प्रचारात डिजिटल माध्यमांचा वापर वाढला असला तरी जमिनीवरील प्रश्नांची उत्तरे देताना उमेदवारांची कसरत होताना दिसत आहे. सत्ता मिळाल्यावर सर्व प्रश्न सोडवू अशी आश्वासने दिली जात आहेत, पण ठोस आराखडा व कालबद्ध अंमलबजावणीबाबत मात्र मौन पाळले जात आहे. ग्रामस्थांमध्येही आता केवळ भाषणावर नव्हे तर कामावर विश्वास ठेवण्याची मानसिकता वाढताना दिसत आहे. यावेळी तरी बदल होणार का, असा सवाल मतदार विचारू लागले आहेत. काही ठिकाणी युवक आणि महिलांचे प्रश्न मांडले जात असले तरी त्याला कृतीची जोड मिळेल का, याबाबत साशंकता आहे. एकीकडे प्रचारात नवे चेहरे, नवी भाषाशैली आणि आधुनिक साधनांचा वापर दिसत असला तरी दुसरीकडे जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावरील मूलभूत प्रश्न अजूनही जैसे थे आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मतदार फक्त शब्दावर नाही तर कामाची खात्री देणाऱ्यालाच पसंती देतील, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. हा होता सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.